MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. वडगाव नगरपंचायतच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार अबोली मयूर ढोरे यांची उमेदवारी जाहीर झाली. तत्पूर्वी किंबहुना गेल्या पाच वर्षापासून मयूरदादा ढोरे आणि अबोलीताई ढोरे यांनी वडगाव शहरामध्ये वेगवेगळ्या उपक्रमातनं, वेगवेगळ्या सामाजिक कामातनं आपली छबी उमटवली.
आनंद होतोय की आम्ही जे काम केलं इतके वर्ष, मयूरदादा असो किंवा मी असो, वडगावमध्ये सतत गेली दहा वर्ष काम चालू असताना की आपल्याला आनंद होतो की आपल्याला पक्षाकडून, राष्ट्रवादी पक्षाकडून घड्याळ ह्या चिन्हावर लढायला मिळत आहे आणि ती उमेदवारी आत्ता जाहीर झाली आहे, त्यामुळे खूप आनंद होतो.
वडगावकरांचे कुठले प्रश्न आहेत जे प्रश्न सोडवण्यासाठी पहिले मयूरदादा नगराध्यक्ष होते आणि आता तुम्हाला संधी मिळते?
गेल्या पंचवार्षिकमध्ये नगरपंचायतचे लोकनियुक्त नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे होतेच, त्यांनी सत्तर टक्के कामं केलेली आहेत वडगावची. आता राहिलेली तीस टक्के कामं मी आणि माझे मिस्टर मयूरदादा ढोरे आम्ही करणार आहोत.
वडगावमध्ये आता एक नवीन ऐकायला मिळते, वडगावची लेक जनतेतनं थेट.
हां,
तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराबद्दल काय सांगाल, किती मोठं आव्हान असं वाटतंय?
आव्हान काय एवढं मोठं नाही आहे, कारण आम्ही गेली दहा वर्ष काम करतोय आणि प्रत्येक जनतेत घराघरात आम्ही पोचलेलो आहोत. तर वडगावची जनता सुजाण आहे, ती आम्हाला नक्कीच यातून निवडून देणारच आहेत, कारण जे काम करणार तेच निवडून येणार.
काय सांगाल अबोलीताईच्या कामाबद्दल?
खूप छान काम आहे. रस्ते, लाईटी खूप छान केले.
घेऊ.
अबोलीताईंचं काम गेल्या दहा वर्षापासून तसं चालूच आहे. महिला सक्षमीकरणावर त्यांचा खूप मोठा जोर आहे आणि वडगावातली प्रत्येक महिला ही तीच तिच्या स्वतःच्या पायावरती उभी राहील याच्याकडे ते नेहमी बघत असतात.
नमस्कार, मी सौ सुषमा चंद्रशेखर जाजू. गेली सोळा वर्ष मी वडगावामध्ये वास्तव्य करत आहेत आणि पाच वर्षापासून जो वडगावचा विकास झाला आहे तो मयूरदादा ढोरे यांच्यामार्फत मी बघत आहे. आणि आज मी जी काही इथे उभी आहे मयूरदादा आणि अबोलीताईंमुळेच आहे, कारण की महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि जेव्हा मी दादांकडे गेले की मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, माझी मुलं पण आता मोठी झाली आहेत, मला माझ्या शाळेचं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे. आणि दादांनी विलंब काहीच विलंब न करता आज मला स्वतःची एक शाळा उभी करून दिलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर लक्ष असू द्या आणि मला घड्याळ चिन्ह मिळालेलं आहे, हां, आणि तुमचा पाठिंबा असू द्या. आणि
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अबोलीताई ढोरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अबोलीताई ढोरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.